हे मित्रांनो, मी Pamaa Dalvi, आम्ही खरशेतकर या यूट्यूब चॅनलमध्ये आहे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आता आपण जाणार आहे मीटिंगला आहे. बघू तिकडे बोलवलं आहे, कोणती मीटिंग आहे, कसली मीटिंग आहे आपल्याला काहीच माहीत नाही. फक्त आपल्याला जायचं आहे तिथं मीटिंगला. बघू काय होतं पुढं, तुम्हाला नक्की दाखवतो कशी असते मीटिंग ती. हे मित्रांनो, गावामध्ये आलेलो आहे, बस स्टँडवर थांबलेलो आहे, पण मित्रमंडळी अजून आलेले नाही. मला बोलले तयार होऊन लवकर ये गावामध्ये. गावामध्ये आलो तर इथं कोणीच नाही. चला जिकडे मित्रमंडळ आहे तिकडे जाऊ आपण, बघू कोण कोण तयार झालेलं आहे कोण कोण नाही. हा आमचा लालू सारखा दुकानात येत राहतो, काय पण मागतो, चॉकलेट, केक, थम्सअप चालवला आहे. गावामध्ये जास्त थम्सअप चालतो आणि कोणी पण पाहुणे आले तरी थम्सअप, आणि लालू पण खूप थम्सअप येतो. इकडे बघ लालू, जीप काढायची जास्त सवय आहे त्याला. दोघं जण तयार झालेले आहेत, पण गाडी काय अजून तयार झालेली नाही. हे मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे आणि आता आपण जाऊ गाडीजवळ. हे मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. चला गाडीमध्ये जाऊ आता आपण. फायनली आपण चाललेलो आहे मीटिंगसाठी. आणि हे दोघं आणि हे 4 5 असे आपण 8 जण आहेत. चला आता जाऊ आपण मीटिंगला.
तूने ही जीवन में लाया था मेरे सवेरा.
हे मित्रांनो, आपण आलेलो आता पेट्रोल पंपावरती. आता पेट्रोल भरू आपण गाडीमध्ये.
उत्तम घ्या, उत्तम मागचा शेराट
10 पावड एका हातात दाबवले यांनी, रेकॉर्ड आहे त्याचा आमच्या गावामध्ये.
हाच तो माणूस
पंपावरती आलेलो आहे आणि आता डिझेल भरू आपण आपल्या गाडीमध्ये.
ड्रायव्हर कोणत्याही पक्षाचा आपण बदनाम होतो.
आणि हा पेट्रोल पंपावर आलेला आहे. ही आपली गाडी आहे.
कुठली गाडी आणि कोणाच्या नावावर
आपण 2000चं डिझेल टाकलेलं आहे. चला, आता जाऊ आपण मीटिंगला त्र्यंबक. मित्रांनो, आपण नाश्त्यासाठी थांबलेलो आहे इथे वाघेरे घाटामध्ये थांबलेलो आहे आणि इथं आपली मित्रमंडळी नाश्ता करते. थम्सअप पण आहे.
10 पावडं एकदा एका हातात. पुरणार नाही.
मला दे ना थंडा.
पुरणार नाही ना?
दे हातात दे.
काय?
फायनली आपला नाश्ता झालेला आहे. आता गाडीमध्ये बसतो आणि जाऊया आपण त्र्यंबकला मीटिंगसाठी. मित्रांनो, आम्ही त्र्यंबकला पोचलेलो आहे आणि मीटिंगसाठी इथं आलो. मध्ये एंट्री केलेली आहे आता इथं. हाय मित्रांनो, आता आपण जाणार आहे सभेला. तुम्हाला सभेचं थोडं सांगणार आहे,
लवकरच या ठिकाणी
कारण की प्रायव्हेट आहे
या ठिकाणी लवकरच या ठिकाणी उपस्थित होणार.
हे गाईज, आपण त्र्यंबक गावामध्ये जाणार आहे आता आणि इथे नाश्ता वगैरे करू आपण. सभा तिकडे चाललेली आहे, तिकडे जेवण पण आहे, पण सध्या लेट आहे, त्यामुळे आपण इथं त्र्यंबक गावामध्ये जाऊ आणि थोडंफार नाश्ता करू आणि थोडं त्र्यंबक फिरून येऊ. तुम्हाला दाखवतो त्र्यंबकेश्वर काय फेमस आहे काय नाही ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. सगळं आपण बघू. आपण नाश्ता करणार आहे सध्या. तर संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे आणि बघू कुठे नाश्ता चांगल्या प्रकारे मिळतो. हे गाईस, आपल्याला जाता जाता इथे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे, इथे मुख्यद्वार तिथे आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, इथं खूप गर्दी असते संध्याकाळच्या टायमाला. जाता जाता आपण दर्शन तर नाही करू शकत. बघू शकता, इथे खूप गर्दी असते. रस्त्यातच आपल्याला हे मुख्यद्वार लागतं. पुढे आपण पुढे नाश्ता करायला जाणार आहे. बघू शकता, इथे संध्याकाळी खूप गर्दी असते. तुम्हाला दाखवणार आहे संध्याकाळच्या. आता 6:45 झालेलं आहे आणि इथे खूप गर्दी आहे त्र्यंबकेश्वर.
हे गाईज, आपण आलेलो आहे तिथे हॉटेलसमोर आणि ते हॉटेल मला तर दिसतंय ओपन आहे आणि आपण जाऊ तिथे, नाश्ता करू आणि नंतर आपण आपल्या घरी जाणार आहे. तरी तिथे जाऊ, नाश्ता करू. तुम्हाला दाखवतो तिथे कशा प्रकारे नाश्ता मिळतो. तुम्ही बघू शकता इथे.
नाही रे, एवढी जबरदस्त लोक आणि इथे एक दिवस गर्दी करते नाही आणून आमच्या डोक्याने यायचा पसारा.
बघू शकता इथे आपण ऑर्डर घेतलेली आहे आता.
कुठले तुम्ही?
हरसूल, हरसूल.
पत्रकार आहे का?
हां हां, इथं आपण ऑर्डर दिलेली आहे आता.
पत्रकार आहे.
बघू शकता खूप गर्दी असते.
गरम काय? गरम काय?
आपली ऑर्डर भेटलेली आहे आणि आपण जातो मध्ये. खूप हायजेनिक असते इकडं. सर्व. आपली ऑर्डर भेटलेली आहे इथे. आपण नाश्ता करू. आपल्या नाश्त्यासोबत चटणी आणि लोणचं, मिरची, कांदा, पाव आणि डाळवडा. संध्याकाळचे 7:15 वाजलेले. बघू शकता खूप गर्दी असते तिथं. मला जशी भूक लागली तशी या मला पण भूक लागलेली आहे. खूप जरा भूक लागली म्हणून परत आपण एक वडापाव घेतला परत. हे गाईस, आता आपण जाणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता खूप गर्दी असते. तरी पण आपण आता इथून निघणार आहे आणि आपल्या गाडीकडे आपण जाणार आहे. <clears throat> जिथे सभा आहे तिथे आपण जेवण पण करू. सध्या इथे नाश्ता केलेला आहे, जाऊ तिथे मस्तपैकी आपण जेवण करू. मला दाखवतो जेवण काय आहे ते. ओके गाईस, धन्यवाद. नक्की इथे या आणि स्टॉलला नक्की भेट द्या. जनसेवा वडापाव सेंटर, त्र्यंबकेश्वर. इथे कुशवर्ताच्या शेजारीच आहे ते हॉटेल.
हे गाईज, मी तुम्हाला सांगायला विसरलो, जिथे आपण नाश्ता केला जनसेवा वडापाव सेंटर, तिथे आहे ना फोनपे, गुगल पे ऑनलाईन पेमेंट होत नाही, तिथे ऑफलाईन कॅशच लागते. त्यामुळे तुम्ही येताना कॅश सोबत घेऊन या आणि तिथे नाश्ता करू शकता. आणि ऑनलाईन पेमेंटचं तिथं काही ऑप्शन नाही. धन्यवाद. हेच मला सांगायचं होतं, ते मी सांगायला तुम्हाला विसरून गेलो. ओके, पण शेअर करून देतो, तुम्ही व्हिजिट करू शकता तिथे आणि मला पण कमेंटमध्ये कळवा कसा मिळतो नाश्ता ते. ओके गाईस, धन्यवाद. चला आता आपण जाऊ जिथे आपली सभा आहे तिथे जाऊ, जेवण करू मस्तपैकी पोटभर आणि नंतर घरी जाऊ. No tension. संध्याकाळची वाजले गाईस 7:45 आणि जाऊ आपण घरी आपल्या आपल्या निवांत, नो टेन्शन. हे गाईज, आपल्या मोबाईलची चार्जिंग पण खूप कमी आहे, 2% आहे. आणि आपण दुपारी आलेलो होतो, त्यामुळे मोबाईल पण खूप चार्जिंग कमी होती. बघू आपलं जेवणापर्यंत आपण शूट करू शकतो की नाही बघू, नाहीतर कोणाचा तरी मित्राचा मोबाईल घेऊ किंवा माझा भाऊ आहे त्याचा मोबाईल घेऊ आणि बाकीचा व्हिडिओ शूट करू. आणि त्र्यंबक गावामध्ये आहे. आता इथून जायला आपल्याला 20 मिनिटे लागणार आहे तिथे हॉलमध्ये जाण्यासाठी. नाईट व्ह्यू त्र्यंबकेश्वरमध्ये तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतं तिथे. आणि जाऊ आता आपण आपल्या हॉलकडे. Thank you, keep supporting my new vlog. आम्ही खरशेतकर या यूट्यूब चॅनलवरला खूप सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. हे मित्रांनो, जेवणासाठी खूप गर्दी आहे इथे, तुम्ही बघू शकता. 400-500 लोक असतील इथे आणि जेवणासाठी खूप गर्दी आहे. जेवणाची व्यवस्था खूपच वेगळी आहे. बघू शकता इथे लोकांनी भांडण केलेलं आहे इथे जेवणावरून. हे चुकीचं आहे मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे. बघू शकता इथे टेबल लावून ठेवलेलं आहे पण जेवण देत नाही.
बघू शकता. बघू शकता, इथे लोकांना बळजबरी बसवता इथं. जेवण काय देत नाही. लोक कंटाळलेले इथं. त्यामुळं अशा सभांना येण्याचं टाळा. बघू शकता, इथं लोक खूप भुगावलेले आहेत. जेवण काय देत नाही. तिकडे पण लोक आहेत, आपण जाऊ तिकडं बघू. मी पण पहिल्यांदाच आलोय, तुम्ही पण अनुभव घ्या आणि असल्या लोकांपासून सावध व्हा, हेच माझं सांगणं आहे. तुम्ही इथं बघू शकता, सभा संपलेली नाही, पण जेवण पण इथं त्यांनी बंद केलेलं आहे. अशी लोकांची खूप फसवणूक करता इथं लोक. तुम्ही बघू शकता, मग अशी इथं लाईट होती, आता लाईट पण बंद केलेली आहे. त्याच्यामुळे इथं अशा सभांना टाळण्याचा खूप प्रयत्न करा मित्रांनो. जेवण पण आता बंद केलेलं आहे. आता जेवणाचा प्लॅन होता 8 वाजेचा, त्यांनी बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता, इथं लाईट बंद करून टाकलेलं आहे. कार्यक्रम संपल्याशिवाय म्हणे जेवण देणार नाही म्हणे. तुम्ही नक्कीच सावध व्हाल, मी आशा करतो अशी. ओके, धन्यवाद. तुम्हाला सांगतो मी केव्हा जेव्हा भेटेल तेव्हा. तुम्ही बघू शकता, इथे लोकांना जेवायला दिल्या नाही मुळे ते लोकांनी खूप गर्दी केलेली आहे. बघा, जेवणाला जेवण नाही दिल्या म्हणून असा त्रास होतो. लोक खूप भुकावलेले आहेत. बघू शकता, हा माझा भाऊ विक्रम, याने जेवणाची सर्व व्यवस्था यांनी केलेली आहे. आणि एक दोन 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 वाट्या आम्हाला दिलाय. आता जाम जेवू अन तसे गपचूप घरी निघू. आता लोकांशी फार उडापडी केली, काहीच लोकांना वाट्या पण नाही आला. जाम वाईट बेकार परिस्थिती आहे इथं. माझ्याकडे भाजी जास्त आली, त्याच्याकडे भात जास्त आलाय. जेवतो मिक्स करून आणि गपचूप घरी निघतो. हे आपले गावकरी मित्रमंडळी, यांनी पण जेवणाचा असाच जुगाड केलाय. मी तुम्हाला सांगितलं मग अशी उडापडी झाली, जाम बेकार. बारीक बारीक वाट्या दिल्या आहे. वाईट इकडे त्यांची डायरेक्ट दोन वाट्या चोरल्या आहे. बेकार.
नाही, काय अवस्था आहे? परवीन.
चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी पण आता दोन चोरले आहे आणि आम्ही तीन चोरले आहे. बेकार, जाम खुश. आपला मित्र डायरेक्ट जारच चोरून घेऊन आलाय. पैलवानासाठी एक लाख तो बनता आहे. ए मित्रांनो, आपण जेवण केलेलं आहे, पण आपण परत जेवणाचा प्रयत्न करू. भूक काय गेली नाही, खूपच भूक लागलेली आहे. आपण डायरेक्ट किचनमध्ये आलोय. एकदम इज्जतमध्ये जेवू आणि गप निघू घरी. ओके, धन्यवाद. आपल्याला डिश आता मिळेल, डिश मिळालेली आहे आपल्याला. जाऊ जाम जेवू. बेकार बेकार भूक लागली. हो, मावशी, सर्वांना भेटेल. मावशी सांगता सर्वांना भेटेल. आपण अशीच आशा करतो सगळ्यांना भेटेल. एक मिनिट. मावशीने आपल्याला जेवण दिलेलं आहे. मोबाईल, मावशी बोलल्या माझी शूटिंग माझ्या मोबाईलमध्ये द्या, आपण देऊ नक्की. मावशीला आपली जेवणाची व्यवस्था त्यांनी केली. पुन्हा आता आपण जेवू.
पाहून घ्या. मीटिंगचं पाहून घ्या.
मीटिंग गेली खड्ड्यात. जेवण करा पहिले, नंतर बाकी बघू. उरेल असेल नसेल तेव्हा. बिसलरी, बिसलरी पण मिळेल इकडे आपल्याकडे आहे.
चल.
ग्लास आहे, आपण ग्लास घेऊन जाऊ डायरेक्ट. आपल्या मित्रांनी डायरेक्ट जारच चोरून आणला होता, इथे आपण ग्लास चोरू आता. ग्लास मिळाले. पाणी तर काही मिळाले नाही, ग्लास घेऊन फक्त चाललो आहे आता. जार आपल्या मित्रांनी चोरून ठेवलाय तिकडं कोपऱ्यामध्ये, तोच पेऊ. खाली फक्त आपण ग्लास घेऊन चाललेलो आहे.
थांब, मी जार आणतो.
हो बोलला आता जार पण चोरून घेऊन जाऊ. चलो जा भाऊ, डायरेक्ट जारच चोरून घेऊन चाललो आम्ही आमच्या दोघांसाठी स्पेशल. जाऊ मस्तपैकी जेवण करू मस्तपैकी. दोघांसाठी जार आणला डायरेक्ट. इथंच बसू आपण. जेवण पहिले, खुर्ची घेऊन येऊ. खास खास खुर्चीवर जेवण करू डायरेक्ट.
नाही, इसमें से जार.
डायरेक्ट खुर्ची घेऊन येऊ, डायरेक्ट खुर्चीवर जेवण करू, नो टेन्शन.
बिर्याणी पण एवढी खास नाही आहे, पण मग तुम्हाला तर माहीत आहे, भुकलो उंबरा पण गोड तसा आहे. खायच लागेल का नाही? 3 वाजे चालू आहे का नाही? आता वाजले 8, 8:30. जाम भूक लागले. जेवतो, नंतर भेटू आपण. आपला मित्र कुठं गेलं माहीत नाही. जेवण चालू झालं, कुठं गेलं कायच घेण्या देणं नाही. सगळ्यांना माहीत आहे, ज्याची जळते त्यालाच कळते. जेव्हा नंतर भेटू.
आणि भाडा तिकडे देतोस का कसा?
ए मित्रांनो, जेवण पण खूप गोड होतं रे. होती व्हेज बिर्याणी, पण चिकट नव्हती, काहीच नव्हती, फक्त नुसतं गोड गोड लागायचं. काय कळालं जेवलो, काहीच कळालं नाही. आता आमचं आवरलेलं आहे इथं आणि आता आपण जाणार आहे घरी. वाजले आता 9 आणि घरी जाऊ आणि गपचूप घेऊ पडी. मूड ऑफ झालेला आहे खूपच. जेवायला खूप आहे, पण सर्व गोड गोड जेवण आहे. तिखट पाहिजे होतं, तिखट नव्हतं, सर्व गोड लागतं. त्यांनी जास्त कांदा टाकला वाटतं आणि खूपच गोड. मला वाटतं खाडी साखर पण टाकली वाटतं. चला जाऊया आपण आता घरी. इथंच आपण आपला व्लॉग संपवू आणि गप घरी निघू. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. लोक पण इथं आहेत, आता सर्व घरी जाण्याची तयारी करत आहेत. लोकांचं पण आवरलं. बघू शकता इथं खूप गर्दी आहे लोकांची. लोक आता घरी चाललेले आहेत आणि आपण पण घरी जाऊ.
अरे कुशा तुर कुशा मावर तू करे तुझा मावर माझा तुवर कर हाय ते केला अरे कुशा तुर कुशा मिलायचा वायदा तुझा माझा माझा तुझा मिलायचा अंदा दिवस.
ए मित्रांनो, आपण हर्सुलला आलो आणि इथं लेटक्या फ्राय हॉटेलमध्ये खूप गर्दी आहे. इथे लोक जेवण केले नाही लोकांनी. इथे लोक येऊन मस्तपैकी पडी मारतील आणि आपले काय बाकी जेवण करता, बाकी नाही जेवण करत. आपण पण नाही जेवण करणार. आपण चांगलं दाबून आलोय, नो टेन्शन. काय मित्रांनो, आपण घरी पोचलेलो आहे. रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत. Good night, see you.